नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची अपडेट आहे, कारण की एक बनावट नोटीस सध्या माध्यमांवर प्रसिद्ध होत आहे किंवा प्रसारित होत आहे. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, कारण की विभागाने स्पष्ट केलेलं आहे की जी नोटीस पसरत आहे ती टोटल बनावट नोटीस आहे. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच अधिकृत अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज म्हणजेच GMC सांगलीची भरती आली होती आणि त्या भरतीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. पण सध्या मात्र टेलिग्रामवर किंवा इतर प्रसार माध्यमे जे आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा ग्रुप्सच्या माध्यमातून एक नोटीस प्रसिद्ध होत आहे की तुमची परीक्षा ही पुढच्या महिन्यात कंडक्ट करण्यात येईल आणि परीक्षेची तारीख सुद्धा जाहीर करण्यात येत आहे. पण ती नोटीस जी आहे ती खरी आहे का, तर नाही. विभागाने या ठिकाणी सांगितलं, तुम्ही पाहू शकता 22 ऑक्टोबर 2025 म्हणजे आजच यांनी नोटीस प्रसिद्ध केली आणि यामध्ये महत्त्वाचे व तातडीचे, त्याचं कारण असं की सांगली मिरज संलग्नित रुग्णालयातील नियमित वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदांवरील सरळ सेवा पद भरती प्रक्रियेतील परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत या संस्थेची वर्ग 4 पद भरतीची जाहिरात 20 ऑगस्ट 2025 रोजी आली होती. विविध समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत असलेली बनावट नोटीस आहे आणि त्याच्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं. उपरोक्त विषय व संदर्भानुसार कळवण्यात येते की या ठिकाणी पहा, जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे मिरजचं व संलग्नित रुग्णालय आहे नियमित वर्ग 4 मधील रिक्त पदांकरिता पद भरती प्रक्रिया जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर प्रक्रियेमधील परीक्षा घेण्यासंबंधी IBPS कंपनीबरोबर प्राथमिक बैठका पार पडलेल्या आहेत. ज्या काही प्राथमिक बैठका आहेत परीक्षा घेण्याच्या संदर्भात, कारण की आता फॉर्म भरणे झाले, आता होणार आहे तुमची परीक्षा, तर परीक्षा कधी घ्यावी किंवा ते वेळापत्रक कसं डिसाईड करायचं त्या संदर्भात बैठका यांच्या झालेल्या आहेत प्राथमिक स्वरूपाच्या. त्यामध्ये परीक्षेची अंतिम तारीख व वेळ निश्चित करण्यात आलेली नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी यांनी स्पष्ट केलेलं आहे की जी परीक्षा घेणारी कंपनी आहे IBPS त्याच्याबरोबर प्राथमिक बैठका पार पडलेल्या आहेत, मात्र अजून परीक्षा कधी घ्यायची याची तारीख डिसाईड झालेली नाही. तरी तसेच विविध समाज माध्यमांमध्ये दिनांक 4/11/2025 म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 रोजी उक्त परीक्षा होणार असल्याबाबतची प्रसारित होत असलेली नोटीस ही बनावट असून संगणकांवरील विविध एडिटिंग सॉफ्टवेअरचा वापर करून बनवलेली असल्याचे दिसून येत आहे. सर्व उमेदवारांनी या व अशा प्रकारच्या कोणत्याही नोटीसवर विश्वास ठेवू नये. तसेच सर्व उमेदवारांनी सदर प्रकरणासंबंधी कोणत्याही बातमीची पडताळणी ही या संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर व जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या अधिकृत संकेतस्थळावर करावी. म्हणजे या ठिकाणी यांच्याकडून सांगण्यात आलं की जी नोटीस ग्रुपच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून पसरत आहे ती बनावट असून सध्या अजून कोणतीही तारीख जी आहे परीक्षेची ती फायनल झालेली नाही, म्हणजे एक्झाम डेट डिसाईड करण्यात आलेली नाही. त्या संदर्भात IBPS कंपनीसोबत यांच्या बैठका झालेल्या आहेत आणि त्याही प्राथमिक स्वरूपाच्या. परीक्षा कधी घ्यायची काय घ्यायची हे ते ठरवतील आणि नंतर त्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर ते प्रसिद्ध करतील. आणि तुम्हीही जर तुम्हाला ऑफिशियल अपडेट पाहायची असेल तर अधिकृत वेबसाईटलाच भेट द्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या असेल. अशा विविध बनावटी नोटीस आजकाल प्रसिद्ध होत आहे. त्याचं कारण नेमकं काय ते आपल्याला कळेनासं झालेलं आहे. आता त्याच्या मागे कोणता मोठा हात सुद्धा असू शकतो किंवा काही कोर्सेस असो किंवा काही अकॅडमी असो, ह्या सुद्धा याच्या पाठीमागे असू शकतात. त्यांचे कोर्सेस सेल करण्यासाठी या ठिकाणी तारीख सुद्धा डिक्लेअर केली जाऊ शकते. तर अशी विविध कारणं त्यासाठी असू शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुमच्यापर्यंतही फेक नोटीस जर आलेली असेल तर तुम्ही ही जी खरी नोटीस आहे ती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकता आणि त्यासोबतच अधिकृत जी वेबसाईट आहे त्यावरच तुम्ही अपडेट चेक केली पाहिजे. आणखी जर काही माहिती माझ्यापर्यंत आली तर ती मी नक्कीच आपल्या ग्रुपला शेअर करेल. आपल्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करू शकता. आणि जर तलाठी भरतीची किंवा MPSC तुम्हाला मोफत तयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपण सेपरेट ग्रुप बनवलेले आहेत, त्याला सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची अपडेट आहे, कारण की एक बनावट नोटीस सध्या माध्यमांवर प्रसिद्ध होत आहे किंवा प्रसारित होत आहे. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, कारण की विभागाने स्पष्ट केलेलं आहे की जी नोटीस पसरत आहे ती टोटल बनावट नोटीस आहे. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच अधिकृत अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज म्हणजेच GMC सांगलीची भरती आली होती आणि त्या भरतीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते. पण सध्या मात्र टेलिग्रामवर किंवा इतर प्रसार माध्यमे जे आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा ग्रुप्सच्या माध्यमातून एक नोटीस प्रसिद्ध होत आहे की तुमची परीक्षा ही पुढच्या महिन्यात कंडक्ट करण्यात येईल आणि परीक्षेची तारीख सुद्धा जाहीर करण्यात येत आहे. पण ती नोटीस जी आहे ती खरी आहे का, तर नाही. विभागाने या ठिकाणी सांगितलं, तुम्ही पाहू शकता 22 ऑक्टोबर 2025 म्हणजे आजच यांनी नोटीस प्रसिद्ध केली आणि यामध्ये महत्त्वाचे व तातडीचे, त्याचं कारण असं की सांगली मिरज संलग्नित रुग्णालयातील नियमित वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदांवरील सरळ सेवा भरती प्रक्रियेतील परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत या संस्थेची वर्ग 4 पद भरतीची जाहिरात 20 ऑगस्ट 2025 रोजी आली होती. विविध समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत असलेली बनावट नोटीस आहे आणि त्याच्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं. उपरोक्त विषय व संदर्भानुसार कळवण्यात येते की या ठिकाणी पहा, जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे मिरजचं व संलग्नित रुग्णालय आहे नियमित वर्ग 4 मधील रिक्त पदांकरिता पद भरती प्रक्रिया जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर प्रक्रियेमधील परीक्षा घेण्यासंबंधी IBPS कंपनीबरोबर प्राथमिक बैठका पार पडलेल्या आहेत. ज्या काही प्राथमिक बैठका आहेत परीक्षा घेण्याच्या संदर्भात, कारण की आता फॉर्म भरणे झाले, आता होणार आहे तुमची परीक्षा, तर परीक्षा कधी घ्यावी किंवा ते वेळापत्रक कसं डिसाईड करायचं त्या संदर्भात बैठका यांच्या झालेल्या आहेत प्राथमिक स्वरूपाच्या. त्यामध्ये परीक्षेची अंतिम तारीख व वेळ निश्चित करण्यात आलेली नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी यांनी स्पष्ट केलेलं आहे की जी परीक्षा घेणारी कंपनी आहे IBPS त्याच्याबरोबर प्राथमिक बैठका पार पडलेल्या आहेत, मात्र अजून परीक्षा कधी घ्यायची याची तारीख डिसाईड झालेली नाही. तरी तसेच विविध समाज माध्यमांमध्ये दिनांक 4/11/2025 म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 रोजी उक्त परीक्षा होणार असल्याबाबतची प्रसारित होत असलेली नोटीस ही बनावट असून संगणकांवरील विविध एडिटिंग सॉफ्टवेअरचा वापर करून बनवलेली असल्याचे दिसून येत आहे. सर्व उमेदवारांनी या व अशा प्रकारच्या कोणत्याही नोटीसवर विश्वास ठेवू नये. तसेच सर्व उमेदवारांनी सदर प्रकरणासंबंधी कोणत्याही बातमीची पडताळणी ही या संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर व जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या अधिकृत संकेतस्थळावर करावी. म्हणजे या ठिकाणी यांच्याकडून सांगण्यात आलं की जी नोटीस ग्रुपच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून पसरत आहे ती बनावट असून सध्या अजून कोणतीही तारीख जी आहे परीक्षेची ती फायनल झालेली नाही, म्हणजे एक्झाम डेट डिसाईड करण्यात आलेली नाही. त्या संदर्भात IBPS कंपनीसोबत यांच्या बैठका झालेल्या आहेत आणि त्याही प्राथमिक स्वरूपाच्या परीक्षा कधी घ्यायची काय घ्यायची हे ते ठरवतील आणि नंतर त्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर ते प्रसिद्ध करतील. आणि तुम्हीही जर तुम्हाला ऑफिशियल अपडेट पाहायची असेल तर अधिकृत वेबसाईटलाच भेट द्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या असेल. अशा विविध बनावटी नोटीस आजकाल प्रसिद्ध होत आहे. त्याचं कारण नेमकं काय ते आपल्याला कळेनासं झालेलं आहे. आता त्याच्या मागे कोणता मोठा हात सुद्धा असू शकतो किंवा काही कोर्सेस असो किंवा काही अकॅडमी असो ह्या सुद्धा याच्या पाठीमागे असू शकतात. त्यांचे कोर्सेस सेल करण्यासाठी या ठिकाणी तारीख सुद्धा डिक्लेअर केली जाऊ शकते. तर अशी विविध कारणं त्यासाठी असू शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुमच्यापर्यंतही फेक नोटीस जर आलेली असेल तर तुम्ही ही जी खरी नोटीस आहे ती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकता आणि त्यासोबतच अधिकृत जी वेबसाईट आहे त्यावरच तुम्ही अपडेट चेक केली पाहिजे. आणखी जर काही माहिती माझ्यापर्यंत आली तर ती मी नक्कीच आपल्या ग्रुपला शेअर करेल. आपल्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करू शकता. आणि जर तलाठी भरतीची किंवा MPSCची तुम्हाला मोफत तयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपण सेपरेट ग्रुप बनवलेले आहेत, त्याला सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.